हॅलो, हाय, नमस्कार. मी सोनल सातपुते. तर मी बघा बनवते इथे वा भरलेलं वांगं. तर मी हा घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट आणि त्याच्यामध्ये घातले हळद पावडर आणि घातले आहे मालवणी मसाला. बघा, हा आहे गरम मसाला, तो मी इथे थोडासा घालून घेणार आहे. बघा, अगदी थोडासा, कारण मालवणी मसाले मी ऑलरेडी जास्त घातलेले आहेत. हे हे आहेत वांगे, मी ते स्वच्छ धुवून घेते, फक्त धुवून घेते. जेव्हा आपल्याला मसाला भरायचे तेव्हा मी कापून घेणार. आता हे आहे इथे मी याच्यामध्ये घातलेलं आहे शेंगदाण्याच्या कुटामध्ये. बघा, गूळ घातलेला आहे आणि कोकम घातलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं. बघा, मी इथेच ना वांग्याला मीठ लावून घेतलेलं आहे, बघू शकता. आता मी हे मिश्रण एकजीव करून घेणार. त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण घातली. बघा, एकजीव करून झाल्यानंतर मग मी ते वांग्यामध्ये अशा प्रकारे भरणार, स्टफ करणार वांग्यामध्ये. बघा, वांग्या वांग्यामध्ये स्टफ केल्यावरती अतिशय सुंदर रेसिपी आहे. बघा, ही आहेत इथे एक पाच मी वांगे घेतलेले आहेत. इथे हा वाचलेला मसाला आहे, बघू शकता. टोमॅटो आहे इथे, लसूण आहे, कढीपत्ता आहे. ही कढई घेतली आहे मी, याच्यामध्ये तेल घातलं, राई घातली आणि ह्याच्यामध्ये मी आता घालणार आहे हिंग. बघा, हिंग घातल्यानंतर जी लसूण होती ती घातली आणि कढीपत्ता घातला. ही लालसर रंग आला की ह्याच्यामध्ये मी घालणार आता टोमॅटो. टोमॅटो घातल्यानंतर मी ह्याच्यामध्ये घालणार वांगे. वांगे घातल्यानंतर वांग्यांना पण चांगलं परत खालीवरती परतवून घ्यायचं. बघा, खालीवरती असं परतवून घ्यायचं तेलामध्ये, जेणेकरून सगळीकडे तेल लागलं पाहिजे. मग याच्यामध्ये मी घालणार थोडंसं पाणी. बघा, अगदी थोडंसं पाणी, जेणेकरून खाली लागू नये. आणि मग ताटावरती पण पाणी ठेवणार. बघा, आता मी ही ही माझी आयडिया आहे. जेव्हा मी काही असेल तर रात्रीचं फ्रीजमधलं मी असं गरम करायला ठेवते पाण्यामध्ये. बघा, हे झालेली आहे फायनल भाजी माझी. बघा काय कलर आला आहे, सुंदर कलर आला आहे. Thank you, bye bye. आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा.